Veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर प्राणी क्लेश समितीचा आढावा. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इअर टॅगिंग बंधनकारक. जिल्हाधिकारी सौरभ कटियार. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंशांची अवैध वाहतुकीवर कारवाई करून गोवंशांच्या रक्षणासाठी पोलीस प्रशासन व पशुसंवर्धन विभागानं समन्वयानं काम करावं. शासनाच्या निर्देशाप्रमाणे सर्व जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इअर टॅगिंग करणे बंधनकारक करण्यात आले. त्यानुसार जिल्ह्यातील सर्व गोवंश जनावरांच्या सुरक्षेसाठी इअर टॅगिंग करून घ्यावे, अशा सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधितांना दिल्यात. जिल्हास्तरीय प्राणी क्लेश प्रतिबंधक समितीची त्रैमासिक बैठक जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवनात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी सौरभ कटियार म्हणाले की, येत्या सोमवारी बकरी ईद साजरी होणार असून जिल्हा पशुसंवर्धन विभागानं मनुष्यबळाचं नियोजन करून जिल्ह्यातील अधिकृत पशुवर्ग वश पशुवधगृहामध्ये जनावरांची तपासणी करावी. जनावरे अवैध विक्रीबाबतची माहिती पोलीस प्रशासनानं घेऊन त्यावर तात्काळ कार्यवाही करावी. प्राणी क्लेश प्रतिबंध कायद्यानुसार कारवाई करण्यात याव्यात. तसेच सर्व लहान मोठ्या पशुधनाला एक जूनपासून इअर टॅगिंग बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे कानातील त्यामुळे ना कानातील बिल्ल्याशिवाय पशुधनाची खरेदी, विक्री व वाहतूक होणार नाही, याची दक्षता घ्यावी. पशुधनाची इअर टॅगिंग करण्याबाबत शहरी तसेच ग्रामीण भागात विविध माध्यमातून जनजागृती करावी.